थोडासा कलर चेंज होईपर्यंत मस्त शेकून घ्यायचे. हे बघा, छान झाले आपले थेपले. तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. 2-3 दिवस अजिबात खराब होत नाही, काही नाही. शेंगदाण्याची चटणी म्हणा, ठेचा असं तुम्ही कशासोबतही वापरू शकता, खाऊ शकता. हे बघा. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे मेथीच्या दशम्या बनवायच्या आहेत आपल्याला, पराठे. तर बघा, अशी बारीक चिरून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अगदी बारीक कापून घ्यायची. मीठ टाकून घेतो, चवीनुसार मीठ. मीठ, हळद, मीठ हळद लावून आहे ना आपण चोळून घेणार आहे. पूर्ण मीठ मेथीला लागलं पाहिजे. हे बघा, असं पाहू शकता तुम्ही. अगदी पौष्टिक रेसिपी होणार आहे आपली मस्त. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. मिरची पावडर 2 चमचे, लसूण, जिरे, अद्रक वाटून घेतलंय, ते टाकून घेऊ आपण आता. 1 चमचा गरम मसाला घेतलाय. जिरे पण आपण वाटतानाच घेतलेलं आहे, आता जिरे नाही टाकायचं. वाटताना जिरे, लसूण, अद्रक वाटून घेतलंय. आता हे मिक्स करून घेऊ आपण.
कोथिंबीर चिरलेली आहे, बारीक चिरून घेतली कोथिंबीर, ती टाकून घेऊ आपण आता. आणि 2 चमचे तीळ घेतोय आपण, पांढरी तीळ 2 चमचे. थोडं थोडं पाणी टाकून आपण आता मळून घेणार आहेत गोळा. तेल घेतोय 1 चमचा, 1-2 चमचे तेल टाकायचं. आता आपण पराठे लाटायला घेतोय. बघू शकता तुम्ही, असे छोटे छोटे गोळे केले आहेत मस्त. पिठाचा हात लावायचा आणि आता ते लाटून घेतोय. मस्त बारीक लाटायचे छानपैकी, मोठे मोठे छोटे छोटे करू शकता तुम्ही थेपले. गुजराती लोकांची खास रेसिपी, असे बारीक लाटायचे. थोडं पिठाचा हात लावला ना मग चिटकत नाही लाटण्याला. तर पराठा आपला लाटून झालाय. आता आता शेकून घेऊ. थोडं तेल लावून घेऊ, चिटकायला नको म्हणून. तवा गरम झालाय. एखाद मिनिटं एक बाजू आपण शेकून घेणार आहेत, नंतर पलटी करू. बघा, पाहू शकता तुम्ही, छान झालाय पराठा. गुजराती लोकांचे थेपले असेच असतात, याच्यापेक्षा पातळ असतात.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खूप छान होणार आहेत आपले थेपले. बघा, मस्त असे शिजून घ्यायचे. हे पहा, कलर चेंज होईपर्यंत शिजून घ्यायचे, कच्चे नको राहायला. तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला देऊ शकता. हे बघा, झालेत, आता काढून घेणार आहे मी. हे बघा, हे बघा, पाहू शकता, मस्त पराठे होत आहेत आपले आता.
हा कसं काय चिटकतोय काय माहिती, बाकीचे मस्त आले. पराठे नसतात नाही, पराठे वेगळे असतात. धपाटे.
तुम्ही टिफिनला दिले ना तर टिफिन चाटून पुसून परत येणार. रोज रोज भाजी चपातीचा कंटाळा येतो ना, मग असे मस्त दशम्या बनवायच्या, खूप छान लागतात, नाश्त्याला पण छान होतात. तेल सोडून घ्यायचं थोडं साईडला. माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थोडासा कलर चेंज होईपर्यंत मस्त शेकून घ्यायचे. हे बघा, छान झाले आपले थेपले. तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता, 2-3 दिवस अजिबात खराब होत नाही, काही नाही. शेंगदाण्याची चटणी म्हणा, ठेचा असं तुम्ही कशासोबतही वापरू शकता, खाऊ शकता. हे बघा.